शुक्रवारी फक्त एवढीच कामे करा, माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी फक्त एवढंच काम करा, रात्रंदिवस प्रगती होत जाईल. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची व धनाची लक्ष्मी मातेची कृपा होईल, सुख समृद्धी येईल. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांनाच नेहमीच असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण काय करावे, जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरामध्ये येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिच्या जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती पाहणार आहोत. चला तर मग मैत्रिणींनो, जाणून घेऊया काही नियम जे पाळल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. खरं तर शुक्रवार हा दिवस माता महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणतात. जे लोक आर्थिक समस्यांनी सदैव त्रस्त आहेत किंवा ज्यांच्या आर्थिक स्थिती चांगली नाही, अशा लोकांनी शुक्रवारी हे उपाय आवश्यक करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान तर मिळतेच, परंतु माता लक्ष्मीची कृपाही मिळते. वास्तविक पाहता शुक्रवारी हे उपाय तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमची आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे कोणते उपाय आहेत. एकाक्ष नारळ आणि लक्ष्मीची पूजा करा. आणि लक्ष्मीला एकाक्ष नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच माता महालक्ष्मीला एकाक्ष नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळाची प्राप्ती देखील होते. तुमची कोणतीही इच्छा असो, या उपायामुळे ती इच्छा पूर्ण होते. लवकरात लवकर अखंड लक्ष्मी आणि वैभवाची प्राप्ती होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्ष नारळाचा उपाय जरूर करू शकता. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी तसेच लक्ष्मीची प्राप्ती अवश्य होईल. 2. शुक्रवारी संध्याकाळी याचे पठण करावे. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती अवश्य होईल, कारण हे अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरामध्ये आनंद आणि समृद्धी येते. जीवनातील आर्थिक समस्या दूर होऊन जातात. या स्तोत्रामुळे बरीच संकट दूर होऊन जातात. धनाची प्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. 3.
श्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर देवीला अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करावेत. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय अवश्य करावे. यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. 4. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून त्याची काळजी घेणे तितकेच गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. पुन्हा झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकून देऊ नये, तो सुद्धा शनिवारीच बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही अशा प्रकारे आपल्या घरामध्ये ठेवावा किंवा मग झाकून ठेवावा. 5. घरात जर मीठ सांडले असेल तर ते कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून ठेवावे किंवा पाण्यामध्ये टाकून द्यावे, कारण मीठ हे समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहेत. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मी मातेचा हा मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. 6. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू चुकूनही कोणालाही देऊ नयेत. यामध्ये आहेत या वस्तू मीठ, झाडू आणि पैसे. या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. 7. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नयेत. त्याचप्रमाणे लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नयेत. 8. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीमध्ये टाकू नयेत. 9. बंद घड्याळ घरात लावू नयेत, कारण त्याने आपली प्रगती थांबते. बंद घड्याळामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तर आता आपण लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी व माता महालक्ष्मीचा सदैव आपल्या घरामध्ये वास राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय पाहूया. 1. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता फार आवडते.
2. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची रोज पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. 3. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये असावे. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू, कपाट, बेड अशा वस्तू ठेवू नयेत. 4. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे अजिबात ठेवू नयेत. उपयुक्त टीप आवडले असतील तर एक लाईक अवश्य करा. तर हे कपडे जाळून टाकावेत. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरामध्ये सकारात्मकता म्हणजेच सकारात्मक ऊर्जा येते. 5. प्रत्येक अमावस्येला माता महालक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येत असतात त्याचे मार्ग मोकळे होतात व पैसा येण्याचे नवीन स्रोत मोकळे होतात. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हे अत्यंत महत्त्वाचे उपाय तुम्ही सहज आणि सोपे आहेत, करू शकता. 6. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे नित्यनियमाने दर सोमवारी महादेवाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. 7. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवा आणि ती लक्ष्मीला अर्पण करा. नंतर ती खीर 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग 21 शुक्रवार करू शकता. असं केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून लवकरात लवकर मुक्ती मिळते असं देखील मानलं जातं. 8. शुक्रवारी माता देवी लक्ष्मीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्या, मग ते विवाहित महिलांना द्याव्यात. असं केल्याने सौभाग्य आणि आरोग्य दोन्हीही लाभतं असं मानलं जातं. तसेच घरात आर्थिक आणि अन्नाची कमतरता देखील भासत नाही. 9. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. 10. घरामध्ये स्त्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये स्त्रीयंत्राची स्थापना जरूर करावी आणि त्याची नित्यनियमाने दररोज पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्रामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतील व त्यांचा आशीर्वाद आपल्यावर व आपल्या घरावर राहील. त्यामुळे घरामध्ये धनाची, पैशाची कोणतीच कमतरता कधीच भासणार नाही. 11. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो जरूर असावा किंवा मूर्ती असावी. मूर्ती ही पितळेची किंवा चांदीची असावी. 12. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा म्हणजेच तिचा आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण असो, बायको असो किंवा मुलगी असो, कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि त्यामुळे घरातील वातावरण अगदी आनंदी राहते. 13. या सर्व उपायाबरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील करावा. तर शुक्रवारी फक्त एवढंच जरी केलं तरी लक्ष्मीच्या कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील. 14. जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करू नये, त्यामुळे देवदोष लागू शकतो. घरातील बरकत नाहीशी होते, पैसा घरामध्ये टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध आणि पवित्र होऊनच जावे, मात्र प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवू नये. 15. शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वादही प्राप्त होतो आणि जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. 16. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार ही श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यामुळे घरामध्ये बरकत राहते. 17. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजनामध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा.
ही फुले लक्ष्मी मातेला अत्यंत म्हणजेच खूप प्रिय आहेत. लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवून लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे. 18. लक्ष्मीची पूजा करताना हे नेहमी लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही 4 कापूर आणि 2 लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करा. असं केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरामधील नकारात्मक शक्ती नष्ट होते. अशा प्रकारे हे उपाय केल्याने, काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. याचा तुम्हाला लवकरच अनुभव येईल. मित्रांनो, ही माहिती पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा व तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री.